नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही निघालोय गावाला. तर सगळेजण आम्ही किती 3:30ला आत्या मामा उठले, आंघोळ्या झाल्या, 5 वाजता आम्ही निघालोय. तर आता लोणावळा आलाय आणि आम्ही चाललोय. खूप अंधार होता म्हणून व्हिडिओ काढला नाही. बघा, पोरं पण झोपलेत, माऊ बघा इथं झोपले मांडीवरती. कशी दाखवू हे बघा, इथं माऊ झोपले. हा, ही माऊ झोपले इथं. हा, दिसलं. इथं वेदू झोपले, इथं चिऊ झोपले आणि आता बाबा बसले तिथं. मी, आत्या, बाबा जागे, पोरं सगळे झोपले. तिला पुढं बसलाय, तो पण झोपलाय. तर चला, आता मग काय आमची गावची जत्रा आहे, त्यासाठी आम्ही चाललोय गावाला. गाडी थांबली म्हणून बघा ही उठली. आणि बघा इथे रस्ता बघा, थंड वातावरण आहे. गरम पण होतंय मरणाचं, पण गाडी थांबली की गरम होते आणि गाडी चालू असली की थंडी वाजते. आमचा विराज पण उठला आणि तो सोनमच्या केसात हात घातलाय त्याने. बघा, हे बाहेर उतरले होते म्हणून आम्ही आता गाडी थांबवले. सोनमला बसवले पुढं आणि आलेत माग. हा, यांना जरा पोटाचा त्रास झाला ना, म्हणून मग हे मागे आलेत.
ते धरण आहे, धरण आहे. तिकडे सगळं पाणी.
कुठलं धरण?
काय माझं नाव नाही माहिती. इंग्रजांच्या काळातलं धरण आहे ते. बघ ना तुझं कट्टा. ते बघ, दिसलं का? तिकडं सगळं पाणी आहे.
आता बघा, हे खाली बसले तिथे मामांच्या आणि माऊच्या मध्ये. माऊ इथं झोपले, म्हणजे झोपली नाही अजून, झोपायचा प्रयत्न चाललाय तिचा. आणि वेदू इथे माझ्या मांडीवर झोपले. चिव पण उठली. थंडी वाजते म्हणून आम्ही ब्लँकेट अगोदरच घेतले होते. हे गावावरून आणलेले ब्लँकेट आहेत. परत गावी चालले. आणि समोरची मंडळी.
तर बघा आत्या एक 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 वस्तू काढतायत. मगाशी चिकू काढला, आता आंबा काढलाय पोरांना खायला. मग चिकू पण खाल्ला, तू झोपली होतीस.
हो, तेव्हा तू झोपलेली.
या दोघींनी खाल्ला पण. आत्याने सगळं वाचून वाचून आणले. आणि या दोघी काय काय पोटात गेला.
आमच्या पोटात आमच्या पोटात गेला चिकू.
वेदू तुझ्या पण गेला पोटात चिकू? हिच्या तर गेलाच गेला. आता आंबा जाणार आहे
तो मी खाणार आहे.
आणि तो माझी चिव खाणार आहे. हा बघा दोघी कशा खातायत.
कुठंच ट्रॅफिक नाही काय.
हो, हळूहळू चालवायला आहे.
आज सगळे निळे निळे.
बघा या आमच्या आत्यात ना नुसतं एक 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 खायलाच काढतायत नुसतं. चिकू झाला, आंबा झाला, आता भाजलेले शेंगदाणे खारे.
खारे शेंगदाणे मिठातले.
या बघा पिशी भरून आणले तिथं.
तर तुला वेदू तर तुला
द्या सगळ्यांना द्या. हो आंबा खाऊन आता परत हे खायचं.
कर.
एक तर त्रास होतोय पोटाला, जास्त खाऊ नका तुम्ही काय आता.
नको खाऊ राहू.
द्या हिला, द्या त्यांना. काय वाटतंय आता, काय करताय?
हा, मोसंबी काढून देते.
काय बाई,
मोसंबी. हा.
आता एक काम कर, आता नको काय ते घरी गेल्यानंतर हे कर.
खाते. हा, खाते बघ.
काय काय खायला आणलंय?
आता चिकू झाला, आंबा झाला, आता मोसंबी काढले, अजून शेंगदाणा पण झाले, कलिंगड पण आणा तेवढा जरा
शेंगदाणे शेंगदाणे झाले, खारे बांधले. बस ना.
कलिंगड बघू तिकडे घेतो.
थंड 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 खायला नंतर उन्हाचं.
बस ना, मग आपण घरी गेला नाही खावा नाही. आता नको खायला.
आजीच्या पिशवीतला खजाना आहे खाण्याचा.
म्हणून ते घेतले ते हातापैसे खायला.
समोरचं वातावरण बघा पावसासारखं झालंय. जसा बोगदा क्रॉस केला ना तसं हे वातावरण झालंय पावसाचं. सगळेजण म्हणजे नायगावला आत्यांची बहीण राहते, त्या गेलेत तिथे, मामा गेलेत, भाऊ गेलेत, हे गेलेत.
ये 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 ये, ये.
आम्ही बसलोय गाडीत. माऊ इथं झोपले, सोनम इथं पुढे,
शिलाली सुशीला
ए धर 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 2 मिनिटं.
ती वरती जिती.
वीर आमच्या इथं बसलाय.
हे घे हे घे धर धर धर.
तर आम्ही बसलो इथं, आता वाट बघतोय कधी येते त्याची.
तुम्हाला माहिती आहे का माव का झोपले? कारण की त्या शिशीला आली ना म्हणून ती झोपले.
नाही बाळा, तिला शी तर आले पण तिला झोप पण आली. ते सकाळी ती किती 4ला उठले, त्याच्यावर ती झोपली नाही, ती आता झोपली नाही.
चार नाही पाच.
माऊ अरे आपण 5ला निघालो वीरा, 4ला पण उठलोय.
अरे येडे हा मी
ए थांब का.
तर 4ला उठलो ना, त्याच्यामुळे माऊला झोप आली.
फोन घे ना म्हणून.
ते माऊ आता झोपले. आता बघू गावी गेली ना, दारात गेली ना गाडी की लगेच उठून बसेल, गाव आलं का म्हणून.
झालं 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 झालं.
तर चला आता यांची वाट बघतोय कधी येत आहेत ते, आणि भेटूया डायरेक्ट घरीच. आता आम्ही बघा घरी आलोय, हे येऊन झोपले. ह्यांना खूप त्रास होतोय, लूज मोशन झालंय म्हणून झोपले. आणि पोरी लागल्या बघा खेळायला इथं.
आणि या पूनम बसले तिथे आमच्या सासूबाई. जेवण येऊन सगळं झालंय, पुरणपोळ्या केल्यात. मोठी जाऊ पण आली होती सकाळी लवकर, तर दोघींनी मिळून पुरणपोळ्या केल्यात. काय बोलायचंय का तुम्हाला? हे सगळे बसले, दादा, भाऊ, सिद्धू, विराज, मामा. ताईंची तयारी चालली इथं. बसलो आणि आता बोललं की आता जावं तुम्ही, ताजी जत्रा आहे. तर आम्ही आता चाललोय देवा मंदिरात.
हा, चला चला. तुमच्या पर्समध्ये ठेवा आठवणीने.
हा हो, तर आता आम्ही चाललोय मंदिरात आणि आमची तयारी झाली, आता निघतोय. बघा तिघी जणी निघालोय. सोनू पण बघा.
मावशी बरे आहेत का?
चालू आहे बघा किती गर्दी आहे, लाईन आहे.
असं करा ना, असं नाही होणार आवाज किती आहे.
जेवढी इथे गर्दी आहे ना तेवढीच मागे पण गर्दी आहे बघा. आणि मंदिर बघा कसं सजवलंय. इथे झुमर बघा, आता उजेडामुळे एवढं दिसत नाहीये. बघा किती गर्दी आहे, तेवढीच गर्दी आहे मागे पण. अभय आता इथे नारळ फोडतोय.
ये रश्मी.
चला, मी आता मंदिरातून आलोय. आता जुन्या घराच्या मागे आलो. इथे इथे चाललंय आता निवद नारळ द्यायचं जुन्या घराच्या मागे. हे आमचं जुनं घर आहे बघा. जुन्या घराची मागची साईड आहे. इथलं सगळं म्हणजे झाडे जी उगवली होती ना ती सगळी जाळले, म्हणून इथं आता याला जागा मोकळं दिसते. सुरुवातीला काहीच मोकळं नव्हतं. ही खिडकी आहे आमच्या गच्चीची. अबे काय करतोयस? कढीपत्ता. तर बघा कढीपत्ता घेतोय. आणि हा बघा हा बोळ आहे, तुम्ही ज्यावेळा बघितलं असेल इथे. हे आमचं जुनं घर आहे, सध्या बंद आहे. पूनम आत्या तिथे राहतात. घराचं काम करायचंय म्हणून घर बंद आहे इथं. चला आता निघूया. भरपूर ऊन आहे, भरपूर ऊन आहे. नको नको वाटते एवढं ऊन आहे. मुंबईपेक्षा जास्त ऊन इथे.
अच्छा.
चला निघालो आता, घरी जाऊन भेटूया.
ओळख दाखवायची ना.
मंदिरातून आलोय आणि आता बसलोय बघा इथे घराच्या मागे.
चालू करवलं.
चिऊ माऊ पोरी कोणी नव्हतं आलेलं. माऊ इथं बसले मोबाईल बघत.
काम करायला.
आम्ही आता बघा मंदिरातून आलोय, परत कपडे बदलले आणि आता सगळेजण जेवायला बसलेत. इथं सगळी मंडळी जेवायला बसलेत. बारके मामा पण आले, 2 नंबर मामा. माऊ मध्ये बसले सगळ्यांच्या जेवायला, आमटी भात खात. सगळेजण बसले जेवायला, आम्ही इथं बसले. सोनम बसले, त्यांना जेवण वाढत सगळ्यांना. आम्ही तर घराच्या मागे आम्ही बसलोय थंड जागेत. हवा चांगली येते इथून बघा, आणि इथून पण हवा चांगली येते, काय टेन्शनच नाही, गरम इथं होत नाही. पण उन्हात गेला ना बाबा, उन्हात नकोसं वाटतंय. काय होतंय, कसं वाटलं उन्हात तुम्हाला?
हा, खूप ऊन आहे गावाला.
मुंबईपेक्षा जास्त ऊन गावाला आहे, म्हणून सगळ्यांनी येताना बाबा सगळी काळजी घ्या, टोपी घ्या, गॉगल घ्या, सगळं घ्या, स्कार्फ घ्या, सगळं घ्या. आणि मामा बघा काय बोलताय.
पिवळं मोठं येतंय.
आम्ही दुपारी मंदिरातून आलो, जेवलो खावलो आणि झोपलो. आणि झोपून मग आम्ही आता भांडी घासलेत. टायमिंग सोडून इथे बघा परत आता छाव झाला करून.
आमचा आवडीचं गावाला आलं का शेव चिवडा.
शेव चिवडा सगळ्यांना दिलाय बघा, आता खावा ना. हो का, कांदा टाकला ना सगळ्यात?
तुम्हाला वेळच आहे बाबा ते बनवायचं
हो, ह्या बघा आमच्या साखरीबाई लय कुसक्या झालेत लग्न झाल्यापासून, येत नाहीत, जात नाहीत, विचारत पण नाही. आता हात दाखवला तेव्हा आलेत कुठंतरी. लग्न झाल्यावरती पोरी लयच बदलतात बाई, काय सांगू.
आम्ही नाही बोलत एवढं.
बघा लयच बदलले बघा, एवढा बदलला की विचारत पण नाही आम्हाला. आणि यांचे मित्र तानाजी भाऊ बघा की आता.
माझा मित्र
गावाला आले, गोट्या.
सर्व मित्र.
बघा, नुसतं खाण्याचंच चाललंय, नुसतं खाणं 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 बस.
दर खा, खाशील तर होशील दर.
हा, आणि ह्या बघा, एवढ्या खाऊन खाऊन झालं किती.
माऊ.
हा, माझी माव पण खाते.
काकाने पण खाल्लं, त्याला दात नाही तरी. आता ते काय गिळायचंच होतं. काका खाल्ला ना?
सगळे बघा कसे बसलेत लाईनीत. आबा इथं फोनवर बोलतोय. सोनमनी माझी हेअरस्टाईल केली, सगळ्यांना आवडली.
आणि मी पण हेअरस्टाईल.
हा, दोघांची हेअरस्टाईल सोनमनी माझी केली, ह्याची नावेने केली.
बाई.
काय हा प्रकार?
काय चाललंय? अभ्यास अभ्यास
बघा, सगळेजण पोरं खेळत आहेत. खेळून झालं आणि आता परत त्यांनी द्राक्ष घेतलंय खायला सगळ्यांनी. बघा, इथं आता सगळेजण द्राक्ष खातात. त्यांच्या तोंड चालूच आहेत सारखी सारखी. मला कोण विचारतच नाही म्हणून मी खात नाही. आता आते येत आहेत. कशाला काय घेत आहे? आज तर पुरणपोळीचा बेत आणि तुम्ही काय घेताय?
उद्याची तयारी मटणाची.
उद्याची मटणाची तयारी. हो, कारण की दुपारी लाईट गेली होती, तर आताही लाईट जाऊ शकते, म्हणजे उद्या लाईट जाऊ शकते. उद्या शिळी जत्रा आहे, तर उद्या मटण बनवणार. त्यासाठी सगळी तयारी आताच करतात. लसूण खोबरं खिसून सगळं मसाला करून घ्यायचं आहे, म्हणजे उद्या टेन्शनच नको. आणि भरपूर गरम होते यार गावी खरंच, पण छान वाटतं. एकत्र असलं ना की खूप छान वाटतं. गरमीचं काय ते मुंबईत पण होतं, पण एकत्र कुटुंब असलं ना की खूप छान वाटतं. आणि सोनम काय तो भांडी घासते. चला, आता पोळ्या करायला घेते. मी भांडी घासली, भात लावून झाले, आता पोळ्या राहिल्या. दुपारी होत्या पोळ्या, दुपारच्या अजून थोडंसं पीठ राहिलं ना, मग ते कशाला ठेवायचं. आणि आमची माणसं पण भरपूर आहेत, त्यासाठी परत पोळ्या करून घेतोय आम्ही. तर चला, भेटतो थोड्या वेळात. आता पोळ्या लाटून झाल्या, आमटी गरम झाली होते आणि भज्या करते सोनम, सॉरी, भजी करते सोनम, भज्या आणि पापड पण तळायचे. तर आमचं किचन कट्टा एकदम क्लीन झालाय, स्वच्छ झालाय. तर आता बघ बाहेर जातो, बाहेरची मंडळी बघा काय करतायत. ही दोघं इथं फोन बघतायत. आणि इथे उद्याची तयारी, सगळेजण बसलेत लसूण सोलायला. तर बघा, आम्ही मंदिरात इथे उभं आहे. आत्या, साडी दाखवा तुमची. चांगली दिसती या साडी.
फोटो बी काढलाय ते. आणि इथे बघा किती गर्दी झाली. जपाकमध्ये मुलं खेळत आहेत. इथं आईस्क्रीम आहे. आता बघा इथं किती गर्दी झाली, भरपूर गर्दी झाली. आता छबिना कधी चालू होते काय माहिती, त्याचीच वाट बघतोय. त्यासाठी आम्ही लवकर आलो 11 वाजता. छबिना चालू होईल तर मजा येईल बघायला आणि पालखी पण फिरवतील. आमचे करण भाऊ बघा कसे गुलालात रंगलेत. सगळे बघा गुलालाने भरलेत. गेली माणसं सगळी. चला की हो, पालखी बाहेर आली. आरती झाले, आता पालखी बाहेर येते बघा. सांग भलं. इथं नाचव ना.
हे तिकडचं कर.
अरे यार शी. आई शपथ.
व्हिडिओ भेटेल त्याला, त्याच्याकडनं घेते.
आता बघा आमच्या आत्याबाई किती नटून आल्यात आणि आता बघा काय झालंय, पूर्ण गुलालाने माखलेत त्या.
फोटो नाही काढते.
सगळ्यांनी गुलाल लावलाय त्यांना आणि पूर्ण चेहरा रंगवलाय सासूबाईंचा आमच्या. बोला की काहीतरी. असू दे, आता काय करायचं, यात्रा आहे गावची ना.
आम्ही आता मंदिरातून आलोय, छबिना बघीन आलोय, सगळं काही झालेलं आहे. आता पायव्या पडून झाले सगळे. आम्ही इथं बसलोय लाईनीत. अगं, सोनम बघा दिसते.
आता आमच्या आलं काय बोलली ती बरोबर आहे.
सगळे आम्ही बसलोय तर. आणि आमच्या आत्या जाताना कशा होत्या आणि येताना कशा आहेत बघा तुम्ही. बघा, ह्या येत आहेत कशा हळूहळू हळूहळू. ह्यांना पण चालवना झाले, पण जाताना तयारी कधी केली बघा. नटायची लय हौस, पाक गुलाल <laughs> तोंडाला लावून आलेत. आता परत चालल्या कपडे बदलाय. अर्ध्या तासासाठी एवढा नटापटा केला फक्त. तर चला मग, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? मुंबई ते सातारा प्रवास केला, प्लस आम्ही पुरणपोळ्या ज्या बनवल्या त्या ताईंनी, त्या आज ताजी जत्रा होती त्यामुळे पुरणपोळ्या बनवल्या, तर रात्री पण बनवल्या, भजी बनवली, सगळ्यांनी एकत्र जेवण केलं, प्लस आम्ही छबिना पण बघून आलो.
सोनमचा एक व्हिडिओ कर.
तर चला मग, आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.